नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, YCMचे रिपीटर फॉर्म भरायचं चालू झालं आहे. म्हणजे तुमचा एखादा विषय जर राहिला असेल तर ते फॉर्म तुम्ही भरू शकता. त्याची लास्ट डेट आहे 26/3/2025 ही लास्ट डेट आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आज फॉर्म भरून घ्या. विलंब शुल्कासहित म्हणजे 100 रुपये नंतर शुल्क लागणार आहे तुम्हाला, लेट फी लागणार आहे. त्याची डेट आहे 27/3/2025 ते 1/4/2025. आणि त्यानंतरसुद्धा तुम्हाला जर फॉर्म भरायचं झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म नंतर भरू शकता. त्याची डेट आहे बघा, पण त्याला लेट फी आहे 500 रुपये. पण त्याची डेट आहे 2/4/2025 ते 6/4/2025, म्हणजे 6 तारखेपर्यंत, 6 एप्रिल 2025पर्यंत तुम्ही हा YCMचा फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला लेट फी लागणार आहे. व तो फॉर्म तुम्ही अजून भरला नसेल तर कसा भरायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही घर बसल्या हा फॉर्म भरू शकता. तर वेळ न लावता आपण चला बघूया लवकरात लवकर फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो बघा, YCMच्या आपण होम पेजवरती आलेलो आहोत. या पेजवरती आल्यानंतर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून या लिंकवरती येऊ शकता. इथं आल्यानंतर बघा, तुम्हाला पहिल्यांदा university log in, student log in वगैरे दिसेल. या कोपऱ्यातून खाली यायचं. खाली आल्यानंतर यशवाणी वगैरे दिसेल. यानंतर खाली online exam form submission for repeater student असं इथं दिसतंय. क्लिक here म्हणून लिहिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघा सर्चमध्ये इंटर PRN number सांगितला आहे किंवा युजर नेम. तुम्ही PRN number इथं टाकू शकता. आता आपला PRN number इथं आहे, तो PRN number इथं टाकायचा आहे तुमचा जो काही असेल ते. आणि त्यानंतर हा जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला आहे असा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण PRN number आणि कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करतोय. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या पुढं असा इंटरफेस येईल. या इंटरफेस आल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल तुमचा PRN number दिसेल इथं. त्यानंतर तुमचं काही जे काही एक्झाम इव्हेंट आहे, म्हणजे आता बघा मे आणि जूनमध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे 2025ला. आता जे काही रिपीटर आहेत त्यांच्यासाठी आहे. जिथून तुम्ही फॉर्म भरला त्याच्या कॉलेजचं नाव येईल इथं. त्यानंतर एक्झाम नंबर वगैरे येईल आणि त्यानंतर तुम्हाला इथं बघा सबमिट एक्झाम फॉर्म असं इथं सबमिट हे हायलाईटमध्ये दिसेल तुम्हाला निळ्यामध्ये. आणि इथं तुम्हाला डाउनलोड एक्झाम फॉर्म जे आहे ते तुम्हाला हायलाईट दिसणार नाही, कारण तुम्ही अजून फॉर्म भरलेला नाही. ते बघून घ्यायचं. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या पुढे असा संपूर्ण इंटरफेस येईल. या इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव पहिल्यांदा दिसेल, त्यानंतर कॅटेगरी दिसेल, त्यानंतर स्टडी सेंटर जे कोणतं होतं ते दिसेल, PRN number दिसेल. त्यानंतर एक्झाम आता इव्हेंट जे आहे ते 2025ला मे किंवा जून, मे जून 2025 असं दिलेलं आहे ते येईल. त्यानंतर एक्झाम नंबर येईल, एक्झाम फॉर्म नंबर येईल, त्यानंतर कोर्स नेम येईल आणि त्यानंतर बघा तुमचा जो काही विषय राहिला आहे ते पेपर नेम इथं तुमचं येईल. त्यानंतर पेपर कोड, लेक्चर वगैरे हे सर्व येईल. त्यानंतर रिपीटर स्टुडंट एक्झाम फी जी काय आहे ती येईल, 180 रुपये आहे. त्यानंतर रिपीटर स्टुडंट मार्कशीट फी जी आहे ती 100 रुपये, म्हणजे 180 आणि प्लस 100 रुपये असे दोन्ही येतील. आणि जर तुमचा हा फक्त एक विषय राहिला आहे, तुमचे जर दोन विषय असतील तर 180 180 असं ॲड होत त्यामध्ये जाईल. त्यानंतर सेंटर परफॉर्मन्स दिला आहे, त्यामध्ये तुम्हाला काही ठेव करायचं नाही. व्हेन्यू परफॉर्मन्स दिला आहे, त्यामध्ये सुद्धा काय करायचं नाही. या दोन्हीमध्ये तुम्हाला काही करायचं नाही, सिलेक्ट आहे असं ठेवून द्यायचं आहे तुम्हाला. नंतर सिलेक्ट मीडियम मराठी किंवा इंग्लिश विचारलं आहे, तर मराठी एकच आहे, त्यामुळे आपण मराठी ठेवतो. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा हा इंटरफेस येईल. हा इंटरफेस आल्यानंतर इथं तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला बघा 180 आणि 100 ही जी काही मगाशी माहिती होती तीच माहिती आहे, त्यामध्ये फक्त पेमेंट ॲड केलेलं आहे त्यांनी. 180 आणि 100 280 रुपयाचं पेमेंट आहे. यामध्ये तुम्हाला नंतर इथं जे काही टिक करायचे आहे, डिस्क्लेमर टिक करायचं आहे. इथं डिक्लेरेशन क्लिक केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर select paper and confirm the submitted असं आलेलं आहे. तर हिरवी एक लाईन येते. यानंतर तुम्हाला जनरेट इनव्हॉइसवरती क्लिक करायचं आहे. जनरेट इनव्हॉइसवरती क्लिक केल्यानंतर बघा अशी तुमची संपूर्ण इनव्हॉइस येईल. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी आपण ऑनलाईन पेमेंटवरती सिलेक्ट करूया. केल्यानंतर click here to pay online असं दिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे खालच्या कोपऱ्यात. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा संपूर्ण इंटरफेस येईल. इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला पेमेंट गेटवेवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा पे नावचा ऑप्शन येईल. पे नावचा ऑप्शन आलं, पे नावावरती क्लिक करायचं आहे. पे नावावरती क्लिक केल्यानंतर बघा संपूर्ण तुमचं हा इंटरफेस येईल. त्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर नसेल, तुमचं कॉलेजचं नाव वगैरे सर्व इथे येईल, तुमचं नाव येईल, तुमचा मोबाईल नंबर जो काही आताचा आहे तो मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला बघा ॲक्सेप्ट करायचं आहे. इथं जे काही डिक्लेरेशन आहे ते ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारते, तिथं येस करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पेमेंटच्या पेजवरती आपण आलेलो आहोत. UPIने तुम्ही पेमेंट करू शकता, फोनपेने वगैरे करू शकता. आपण UPIवरून करणार आहोत. तुम्ही पेमेंट करायचं आहे. त्यानंतर आपण इथं पेमेंट केलं आहे QR कोडने. पेमेंट केल्यानंतर बघा असा इंटरफेस येईल. पेमेंट अंडर प्रोसेस म्हणून दाखवेल तुम्हाला. थोडं रिफ्रेश होऊ द्यायचं आहे. तुम्ही कोणतंही बटन नंतर त्यानंतर दाबायचं नाही, रिफ्रेश करायचं नाही वगैरे काही करायचं नाही. हे पेमेंट प्रोसेसमध्ये आहे, अंडर प्रोसेसमध्ये, हे क्लिअर होईल. बघा पेमेंट झालेलं आहे. इथं तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म नंबर आलेला आहे, ट्रान्झॅक्शन नंबर आलेला आहे, फॉर्म बँकचा जो काही आहे तो सक्सेसफुली आलेला आहे. प्रिंट जर याची काढून घ्यायची असेल तर प्रिंट काढून घेऊ शकता किंवा सेव्ह करून घेऊ शकता. ते प्रिंट काढून घ्या, सेव्ह करून घ्या. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट होम पेजवरती तुम्ही या. त्यानंतर तुम्हाला जर चेक करायचं असेल की हा फॉर्म भरलेला आहे किंवा नंतर याचं जर पेमेंट रिसीट काढायची असेल तर ती कशी काढायची ते तुम्हाला सांगतो. याच्यावरती आल्यानंतर तुमचा PRN number टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा आहे असं टाकून घ्यायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर हे बघा तुम्ही या पेजवरती आले. तुम्हाला मगाशी सबमिटचा ऑप्शन जो होता तो हायलाईट दिसत होता, ग्रीन पूर्ण निळ्यामध्ये दिसत होता, तो आता बंद झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला पेमेंट कन्फर्म आलेला आहे आणि त्यानंतर प्रिंट एक्झाम फॉर्म हा तुम्हाला हायलाईट दिसत आहे. त्यावरती क्लिक करून तुमचा जो काही प्रिंटचा ऑनलाईन फॉर्म आहे तो बघा डाउनलोड इथं झालेला आहे. तो कसा आहे आपण पाहूया. बघा तुमचा फॉर्म हा पूर्णपणे आलेला आहे. इथं तुमचं नाव, तुमचा फोटो, तुमचे सर्व काही डिटेल्स इथं आलेलं आहे. याची तुम्ही नंतर प्रिंट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो असा होता हा जो काही रिपीटरचा फॉर्म भरायचा तो. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.